bhimtekdi, अमरावती हे केवळ स्थळ नाही, तर बाबासाहेबांच्या विचारांनी भारलेली एक पवित्र जागा आहे. याच ठिकाणी पार पडला एक अद्वितीय आणि ऐतिहासिक शिबिर, श्रामनेरी भिक्षुणी दीक्षा शिबिर. थायलंडहून आलेल्या वरिष्ठ भिक्षुणींच्या मार्गदर्शनाखाली अनेक महिलांनी बुद्ध धम्माचा स्वीकार करत श्रामनेरी जीवनात प्रवेश केला. दीक्षेपूर्वी सर्व भिक्षुणींनी बाबासाहेबांना कृतज्ञतेने वंदन केले. आपले अहं विसरून आपणपणाचं भान जपत त्यांनी केस कापले आणि सुरू केला एक नवीन अध्याय, त्यागाचा, शांतीचा आणि साधनेचा. ही गोष्ट आहे परिवर्तनाची, ही गोष्ट आहे श्रद्धेची आणि ही गोष्ट आहे त्या धाडसाची, ज्या स्त्रियांनी समाजाच्या बंधनांवर मात करत बुद्धाच्या धम्ममार्गावर पाऊल ठेविले. या शिबिराने दिलं त्यांना केवळ चीवर नाही, तर एक नवीन ओळख, नवीन आत्मविश्वास आणि अंतःकरणातील शांती. ही सुरुवात आहे एका नव्या अध्यायाची, आत्मदीपाचे प्रकाश पसरविणाऱ्या स्त्रियांची. बाबासाहेबांनी दिलेल्या मार्गावर चालत त्या आता स्वतः प्रकाश बनून इतरांनाही मार्ग दाखवतील. namo budhay, नमो धम्माय, नमो संघाय.